वा, पहा किती छान दिसते भाजी. चला तर मग ह्या भाजीची आपण रेसिपी पाहूयात कशी बनवली. हे पहा किती छान दिसते भाजी. चला तर मग रेसिपी पाहूयाची आपण. इथे मी मसाला घेतला, याच्यामध्ये कांदा, टमॅटो, खडा मसाला, काजू असं सगळं भाजून छानपैकी घेतलेलं आहे. लसूण आहे, अद्रक आहे आणि इथे सर्व भाज्या मस्तपैकी तळून घेतलेल्या आहेत. आता इथं पनीर पण आपण फ्राय करून घेतलेलं आहे थोडंसं. इथे हिरव्या लाल मिरच्या आहेत, त्या आपण भिजून ठेवल्या आहेत थोडा वेळ, जेणेकरून मऊ होतील. हे पहा, आता आपण हे पूर्ण वाटण दळून घेऊयात. इथं पहा छान अशी ग्रेव्ही तयार झाली आहे आपली. आता आपण कढईत ठेवूयात, कढईमध्ये तेल टाकूयात. आता इथं मी जे भाज्या तळून वगैरे घेतल्या होत्या त्याच्यातच तेल टाकले. आता त्यात तेल गरम झाल्यावर आपण ग्रेव्ही टाकली आहे. छान अशी ग्रेव्ही परतून घेऊयात तेल सुटेपर्यंत. थोडा वेळ जाईल, 5-10 मिनटे. 5 मिनटं खूप झाले, 5-10 मिनटाची गरज नाही, 5च मिनटात आपली ग्रेव्ही तयार होईल. हे पहा छान असे कुठेही कच्ची राहता कामा नये. ग्रेव्ही जेवढी परतली जाईल चांगली तेवढी भाजीला टेस्ट येईल. तर तुम्ही म्हणता ना आज कोणती अशी भाजी करते, तर मी आज बनवते Veg Kolhapuri. आणि हे पहा किती छान असं तेल सुटले ग्रेव्हीला. लाल मिरची आपल्या काश्मीरी लाल मिरची नव्हती त्यामुळं त्याला जास्त लालपणा नाही आला. हे पहा, आणि आता त्याच्यामध्ये हळद टाकली आहे, लाल तिखट टाकले, आपलं घरी बनवलेलं लाल तिखट आहे. आता थोडासा गरम मसाला पण टाकूयात. इथे गरम मसाला पण टाकून घेतला आहे. पुन्हा एकदा चांगले मसाला परतूस तर 5 मिनिट थांबू. मसाला छान परतून झाल्यावर ग्रेव्ही तयार झाली, त्यामध्ये आपण आता सगळं आपण ज्या भाज्या फ्राय करून घेतल्या होत्या त्या भाज्यांमध्ये कोबी आहे, सॉरी कोबी नाही, फ्लावर आहे, ढोबळी मिरची आहे, बटाटा आहे, वाटाणे आहेत, बीन्स आहेत, सगळे आपण छान परतून घेतले. आता याच्यामध्ये इथे एका साईडला गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, ते गरम पाणी टाकून घेऊयात जेणेकरून आपल्या भाजीला तरी छान येईल. मी जास्त पातळ नाही बनवणार अशी, पण तरी पण गरम टाकली म्हणजे छान अशी तरी येईल. आणि त्यात मी पूर्ण आवाज हा म्यूटच केलेला आहे, कारण गाणे चालू होते घरामध्ये, मग पूर्ण कॉपीराईट पडले असते, त्यामुळे मी पूर्ण व्हॉइस ओव्हर दिलेला आहे व्हिडिओला. हे पहा आता छान याला उकळी आली ना की आपली भाजी तयार आहे. 5-10 मिनिटात भाजी तयार होईल, कारण आधीच आपण तळून घेतले त्यामुळं भाज्यांचा जो कच्चापणा आहे तो आधीच गेलेला आहे. फक्त आता मिक्स होण्यापुरतं हे करायचं ते.
भाजी चांगली शिजल्या की त्याच्यामध्ये आता आपण पनीर टाकूयात. हे पहा, इथं तळून घेतलेलं पनीर आहे, ते टाकून घेते मी. आणि पनीर टाकल्याच्या नंतर 5 मिनटं फक्त आपल्याला झाकून ठेवायचे. त्यानंतर आपली भाजी तयार आहे. हे पहा, मिक्स करून घेते चांगलं, 5 मिनिटांनी झाकण ठेवते. कशी वाटली तुम्हाला आपली ही छोटीशी रेसिपी व्हेज कोल्हापुरीची घरच्या घरी साधी सोपी माझ्या पद्धतीने, ते मला नक्की सांगा. हे पहा, आता 5 मिनिटांनी कशी वाटते आपली रेसिपी नक्की सांगा.
आवडत असल्यास
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. बाय.